समारोह पार पडणार आहे. या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित राहणार आहे? काय प्रकारचे पुरस्कार कुणा कुणाला दिले जाणार आहेत? काय सांगाल याबद्दल?
एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी विद्यापीठाचा पदवीदान समारंभ विद्यापीठाच्या संकुलामध्ये होत आहे. या पदवीदान समारंभासाठी महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल आदरणीय सुब्रमण्यम साहेब हे येणार आहेत. त्यांच्याबरोबर नामदार आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, उच्च
सर, तुम्ही नाव थोडं राज्यपालांचं नाव काहीतरी वेगळं घेतलं, चूक झाली.
रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठचा पदवीदान समारंभ दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होत आहेत. या पदवीदान समारंभासाठी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आदरणीय सी पी राधाकृष्णन सर हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्या समवेत राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील हेही येणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय प्राध्यापक भूषण पटवर्धन, माजी उपाध्यक्ष विद्यापीठ अनुदान आयोग हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या पदवीदान समारंभामध्ये आदरणीय राज्यपाल महोदयांच्या हस्ते विविध गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल व पदवी प्रदान केली जाणार आहेत. या समारंभासाठी विद्यापीठाच्या विविध प्राधिकरणाचे सर्व सन्माननीय सदस्य व इतर पाहुण्यांनाही आमंत्रित केलेले आहे. तरी मी आपल्या माध्यमातून अशी विनंती करतो, सर्वांनी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या पदवीदान समारंभाच्या निमित्ताने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
पालकमंत्री येणार नाहीत का?
नाही, ते
तीस तारखेला, एकोणतीसला नाही.
पाल तो येणार नाही, एकोणतीसला.
सर सर या सोहळ्यात किती विद्यार्थ्यांना पदवीदान केलं जाणार आहे?
एक मिनिट सर.
एकवीस एकवीस हजार पंचावन्न विद्यार्थी.
सा सरांचं
ठीक आहे.
या पदवीदान समारंभामध्ये एकवीस हजार पंचावन्न विद्यार्थ्यांना पदवी प्रदान केली जाणार आहे.
सर, किती विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल प्राप्त झालेलं आहे?
दोन बावन्न किती?
बावन्न विद्यार्थ्यांना बावन्न विद्यार्थ्यांना
एकावन्न. आदरणीय महामहिम राज्यपाल यांच्या हस्ते
एक विद्यार्थी
काय
हा
राज्यपालांच्या हस्ते गोल्ड मेडलिस्ट देणार आहात.
एक हजार ना आदरणीय राज्यपालांच्या महामहिम राज्यपालांच्या हस्ते एक विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल दिले जाणार आहेत व इतर गोल्ड मेडलचं पारितोषिक बावन्न विद्यार्थ्यांना गोल्ड मेडलचं पारितोषिकही प्रदान केली जाणार आहे.
एक विद्यार्थी.